अजय, तुझ्यासाठी एक प्रश्न आहे.
हो.
तुला हुशार आहे ना? तुझ्यासाठी एक प्रश्न आहे बघ. एका खोलीत तिघ जण आहे. आंधळा, बहिरा आणि मुका.
अगो बाई, तीन रंगाची तीन हा.
तीन रंगाचे तीन नाही, आंधळा, मुका आणि बाहिरा.
आणि तीन किती?
मग आता काय आहे विषय, त्यांना 20 किलो पीठ दळून आणायचे.
हा.
20 किलो पीठ दळून आणायचे. तर कोण जाईल आधी दळायला?
आता काय करायचं, मुका.
हा.
मुका.
कस काय?
कांदळा.
कस काय सांग की, कोण जाईल तर कस काय जाईल?
बाहेर जायचं.
कस काय जाईल?
जाईल की त्याला बैल.
बाहेरला ऐकूच नाही आलं सांगितलेलं.
अरे देवा, मुका.
मग मुका मुका जाईल, मग काय होईल?
मुकाला हातपाय आहे सगळं, मग तर बोलायचं नाही. हा.
मग काय म्हणणार ते जाऊन?
दळण दाबलं की दळून देईल हा.
कोण?
गिरणीवाला.
आणि बाहेरा?
बाहेर काय करतोय, बाहेर बी जाईल.
आंधळा?
आणि त्याला कसं जायचं, पाणी दळण सांगेल दळण पाणी.
पण आधी एक ट्विस्ट आहे.
हा.
मला एक सांग, मी काय म्हणलं, 20 किलो पीठ दळून आणायचे. अरे ती ऑलरेडी पीठच आहे, मग पशात परत कशाला दळून आणायचं?
पीठच आहे म्हणल्यावर.
दळून कशाला आणायचं, पीठच आहे किती.
20 किलो.
हा. अगं पीठच आहे ती.
पीठच होतं, परत दळायला जायचं तर पीठच यायचं होतं.
आता कळलं आजीला.
पीठच दळायला येत होता उलट.
हा, मग ती विचारत होत तुला, ते तुला गावलं नाही.
म्हणलं का बाई पीठ आहे म्हणून, मग पीठ असून कशाला दळाय? आंधळ न कोण, बहिर न कोण, कैर न कोण.
मग तेच प्रश्न होता.
दडक न कोण, धुडक.
तेच प्रश्न होता, तुला कळला नाही.
म्हणलं कळलं बाई, आता दळाय जायचंय म्हणल्यावर जाऊ दे. हो, पीठ आहे म्हणून मला काय ठाऊ. हा, बरं का वाटतं ऐकतो पिठात तर रेगा वाढायच्या.
पीठच होतं, फक्त ते घेऊन जायचं. नाही तर बऱ्याच जणांना काय वाटतंय, विचार करत नाही जास्त. पीठ म्हणल्यावर दळाय जायचंय म्हणल्यावर पीठच आहे म्हणून कशाला कोण विचार करतंय?
काय गरज आहे? गरजच नाही राहिली घरात पीठ आहे म्हणल्यावर दळायची. आणि जायचं बी नाही. बैल असं नाही तर आंधळ असं नाही तर कैर असं नाही तर कसलंच असं खात राहायचं आणि करीत राहायचं. बैला हातपाय असतात, आंधळ्याला बी डोळं, फक्त डोळं नाही, हातपाय असतात. दरता बितारा धरून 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 तांब्या पाण्याचा घेते पेते. मग काय पाहिजे ना. आणि आंधळ बी चापत चापत चापत.
आंधळ पण मुक.
मुक बी, मुक पाणी पित आहे, परपंचा करतय.